आज कल्याण डोंबिवली राष्ट्रवादी पक्षाच्या तर्फे माझे चारही विधानसभा, कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम, डोंबिवली आणि कल्याण ग्रामीण यांच्या संयुक्त विद्यमाने हा आम्ही तरुण मुलांना रोजगार मेळावा बोलवला आहे. आणि यामध्ये आज आम्ही जी काही योजना केली त्यामध्ये कमीत कमी 2000 मुलांना चांगल्या प्रकारे नोकऱ्या, चांगल्या पगाराच्या नोकऱ्या मिळतील अशा प्रकारची हमी आपण देत आहोत. यामध्ये लक्ष फाउंडेशनचे आमचे रोशन मराठे, त्याचप्रमाणे संग्राम पाटील, इलिटास इक्विटासचे डेव्हलपमेंटचे संग्राम पाटील आणि कल्पवृक्षाचे इलियास शेख हे हजर आहेत. जवळजवळ 52 टेबल आम्ही टाकले आहेत आणि याच्यामध्ये आज इथे येणारा प्रत्येक आपण ज्याला म्हणू अपेक्षित असा रोजगार मिळवणाऱ्या तरुणांना इथे 100% जॉब मिळतील याची आम्ही खात्री देऊ आणि हे जॉब आम्ही चांगले जॉब त्यांना देऊ. या पुढच्या भविष्यामध्ये राष्ट्रवादी पक्षातर्फे दुसरा आम्ही महिलांचा मेळावा सर्व चारही विभागामध्ये बोलवतोय आणि कमीत कमी प्रत्येक आमच्या विभागामध्ये 100 महिलांना रोजगार देण्यासाठी आम्ही भविष्यात प्रयत्न करणार आहेत. आणि यामध्ये सामील आमच्या सगळ्या राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने लोकांनी जो काही प्रतिसाद दिला आहे याबद्दल सर्वांचे हार्दिक हार्दिक धन्यवाद.
नमस्कार, मी विक्रांत जगन्नाथ शिंदे, 142 राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विधानसभा अध्यक्ष. आज आमच्या इकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि पदाधिकारी या सर्वांच्या माध्यमातून महा रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय कल्याण पूर्व मॉडेल हायस्कूल येथे. याच्यामध्ये एक 101 कंपन्यांनी आपला सहभाग नोंदवलेला आहे. आमचं 2000 पेक्षा जास्त विद्यार्थी आणि कॅन्डिडेट्सला रोजगार मिळवण्याचं उद्दिष्ट आम्ही ठेवलेलं आहे. आमच्याकडे मॅक्सिमम लोकांना त्यांच्या उचित अशा शिक्षणाप्रमाणे त्यांना रोजगार असा प्राप्त होईल अशी आमची अपेक्षा आहे. इथून पुढे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस तसेच महाआघाडीतर्फे असे मेळावे आम्ही घेत राहू आणि जास्तीत जास्त रोजगार निर्मितीचा प्रयत्न करू. या संदर्भात आमचे सर्व पदाधिकारी असतील, राष्ट्रवादी, शिवसेना तसेच BJP यांच्याकडून सहकार्य लाभलेलं आहे आणि हे असंच पुढे राहू आणि आमचं कार्य वृद्धिगत राहू आणि आमच्या विभागाचा विकास हो अशीच आम्ही अपेक्षा करतो. मोस्टली IT हा एक सेगमेंट आहे ज्याच्यामध्ये आजकाल रोजगार निर्मितीच्या फारच संधी आहे. तसंच बँकिंग आहे, इन्शुरन्स आहे आणि काही टेक्निकल आहे, फिनटेक कंपन्या आहेत आणि मेकॅनिकल आणि कॉम्प्युटर्स क्षेत्रामधल्या कंपन्यांनी सहभाग नोंदवला आहे, पण ऑलमोस्ट सगळ्या सेक्टरमधल्या कंपन्यांनी त्यांचा सहभाग नोंदवला आहे. कुठे ना कुठे ते ॲडजस्ट होतील याप्रमाणे फ्लेक्सिबल राहण्याची कंपन्यांची तयारी आहे. उमेदवारांना पण मी आवाहन करतो की त्यांनी त्यांच्या प्रमाणे सहभाग नोंदवून फ्लेक्सिबल राहायचं आहे.
आज जो आप्पासाहेबांनी आमच्या तरुण पिढीसाठी आणि जेवढे पण सुशिक्षित बेरोजगार लोक आहेत कल्याण डोंबिवली विभागातले, त्यांच्यासाठी त्यांनी जी एक सुवर्ण संधी साध्य केलेली आहे आणि मुलांना त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचे जे आता नवीन सिस्टम्सप्रमाणे, नवीन टेक्नॉलॉजीप्रमाणे आणि भविष्यात जे उपयोगी पडणारे असे जे काही जॉब आणि त्याची सुवर्णसंधी त्यांनी दिलेली आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे खरोखर मनपूर्वक आभार आहोत. आणि आम्हाला खूप अभिमान आहे की आमच्याकडे आप्पासाहेबांसारखी व्यक्ती आहे की जे आमच्या मुलांसाठी आणि येणाऱ्या त्यांच्या भवितव्यासाठी विचार करतात. आणि त्यांनी आज जे काही कल्पवृक्ष आणि इक्विटास या माध्यमातून त्यांनी जे काही आज सर्व पद्धतीने त्यांनी सगळ्या गोष्टींमध्ये आणि मार्गदर्शन जे मुलांना दिलेलं आहे, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे शतशः आभार आणि असंच त्यांची मार्गदर्शन आम्हाला भविष्यात पण यावं ही सगळ्यांकडे प्रार्थना.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कल्याण डोंबिवली जिल्ह्याच्या वतीने जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय आप्पासाहेब शिंदे यांनी आज या भव्य दिव्य असा हा रोजगार मेळावा हा प्रथमच कल्याण नगरीमध्ये लावलेला आहे. चारी विधानसभा क्षेत्रातील जे काही आता नव्याने कॉलेजमधून बाहेर निघलेले युवक असतील, यांनी ना नवीन सुवर्ण संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. युवक असतील, युवती असतील, महिला असतील, यांनी ह्या रोजगाराच्या माध्यमातून चांगले चांगले जॉब, जवळजवळ या ठिकाणी आज 40 कंपन्या या रोजगारासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आज 2000पर्यंत नोकऱ्या या युवकांना आज मिळणार आहेत. आज आमचे आदरणीय आप्पासाहेब नवनवीन माध्यमातून असेच युवकांना असतील, महिलांना असतील, आरोग्यासाठी असतील, आप्पासाहेब सदैव या जिल्ह्यामध्ये सर्वांसाठी उपलब्ध असतात आणि सर्वांसाठी नेहमीच मदत जात पुढे करत असतात.
ॲक्च्युली मी फर्स्ट आले की मला भेटेल की नाही माझं आहे about, it's all about की कम्युनिकेशन स्किल्स खूप मॅटर करतं. बाकी जे आता आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस आणि लक्ष फाउंडेशन आहे, यांनी खूप छानपणे कॉपरेट केलं आहे. स्टुडंट्सला जे पर्स्युइंग आहेत त्यांनासुद्धा खूप छान म्हणजे केलं आहे. आणि मला लिटरली आता कोटक महिंद्रा बँकमध्ये मला 25K salary आहे आणि I am experience आहे. फ्रेशर्ससुद्धा अप्लाय करू शकतात या प्लेसमेंट्समध्ये. सो तुम्ही डेफिनेटली इकडे या आणि याचा तुम्ही पुरेपूर फायदा करून घ्या. Thank you.